समजा प्रिया, उमेशसाठी जर एखादा पदार्थ करायचा म्हटला तर असा कुठला कॉमन पदार्थ आहे की जो तुला करायला आवडतो किंवा त्याला त्याच्या आवडीचा जो तू करतेसच?
त्याला माझ्या हातचं सगळं आवडतं, असं काही.
बऱ्यापैकी सगळं आवडतं, पण तरी
पण मी नॉनव्हेज नाही करत, त्यामुळे असं.
नाही, पण तुझ्या हातचं काय आवडतं सांगू शकतेस तू मला? विसरलीस?
काय आवडतं रे?
आमटी भात तुझं.
अच्छा, हा, म्हणजे असं, हा, तसं मला वाटलं की आता का तू,
हा.
<laughs> आता काहीतरी वेगळं बाहेर येईल काय?
हा, म्हणजे हा नक्की कुठे कुठे चाललाय तर, कारण मी नॉनव्हेज फार रेअरली करते त्यामुळे, आणि मी करते तर ते त्याच्यासाठीच करायला लागले. पण माझ्या आईची रेसिपी असलेली एक सोपी साधी घरगुती आमटी आहे, तर ती सगळ्या मित्रमंडळींना पण आवडते, ती त्याला पण खूप आवडते.
अगदी. आणि उमेश, प्रियासाठी काय करायचं झालं तर?
काही न करणं हे
ए, I have to say this.
<laughs>
हा, म्हणजे मी खूप वेळा म्हणते की तो काम करत नाही वगैरे, पण एकदा मला खूप ताप आला होता आणि खूप सडनली ताप आला होता. आणि मला लहानपणापासूनची ही सवय आहे की ताप आला की माझ्या आईला मला गोड खायला घालायचं प्रचंड कौतुक. आणि त्यावेळेला माझे बाबाही नव्हते, बाबा माझ्या ताईकडे राहायला गेले होते आणि आई तर आता नाहीये, त्यामुळे मी एकटीच होते, हाच होता. आणि मी इतकी अशी 102 103 तापामध्ये होते आणि मला काही कळत नव्हतं की आता काय. तर मी आजारी पडले ना की हा जरा असा हलतो, म्हणजे त्याला मग कळत नाही की आता आता आपण काय करायचं, आता आपण कसं सांभाळायचं वगैरे. पण त्या दिवशी तो मला म्हणाला, मी म्हटलं त्याला, उमेश मला खूप ना शिरा खायची इच्छा होतीये, पण आता मला कोण करून देणार शिरा? बाबा असते तर बाबाने दिलं असतं, कारण माझ्या बाबांना सगळं स्वयंपाक करता येतो. माझी बहीण बोरिवलीला राहते, which is to फार. तर तो म्हणला, तू मला रेसिपी पाठव आणि व्हॉइस नोट पाठव मला व्हॉट्सअपवर, बेडवरनं हलायचं नाही आणि मी तुला शिरा पाठवतो करून. Said okay. आणि त्याला मी व्हॉट्सअपवरती रेसिपी पाठवली, एवढं हे घे, हे घे, हे घे, आणि आउटस्टँडिंग शिरा केला. माझ्याकडे फोटो पण आहे त्याचा, पाठवेल.
क्या बात
ते आपण एकदाच करतो असं जे काय करतो ते.
है.
म्हणजे म्हणून मी प्रार्थना करतो तू कधी आजारी पडू नयेस बाबा.
म्हणजे मला शिरा करायला लागणार नाही.
मला
उमेश प्रियाच्या नात्यासाठी त्या व्यक्ती आज त्यांच्याविषयी बोलावंसं वाटतंय का?
आहेत अशा, म्हणजे मी असं म्हणेन की डेफिनेटली आमच्या दोघांच्या आहेत, पण मला जास्त इम्पॉर्टन्स असं नाही मी म्हणणार, महत्त्व म्हणजे काय की प्रियाच्या आईबाबांना मी जास्त महत्त्व देईन. माझे आईबाबा तेव्हा नव्हते, सो ते असते तर नक्कीच त्यांनी पण तेवढंच आमच्या, पण अर्थात जेव्हा लग्न झालं तेव्हा नव्हते, पण त्याच्या आधी मी प्रियाला ओळखत होते, सो कदाचित तेव्हा वेगळी गोष्ट असती.
हो,
पण माझ्या मते ना तो जो काही माझा दोन फॅमिलीजचं माझ्या मते एकत्र येणं असतं लग्न म्हणजे. सो I think ज्या पद्धतीने प्रियानी किंवा प्रियाच्या आईबाबांनी त्या पूर्ण समारंभात सहभागी होतो, सो माझ्यासाठी त्या मुमेंट्स खूप महत्त्वाच्या होत्या.
क्या बात है.
किंवा ज्या प्रेमाने प्रियाच्या आईने गोष्टी हे केल्या, तर कदाचित ते मी कुठेतरी फील करतो माझी आई असती तर ती सुद्धा तेवढीच त्याच्यात तशाच पद्धतीने इन्व्हॉल्व्ह झाली असती, ते सगळं केलं असतं.
अशीच केली असती.
माझे मित्र असतील, कारण माझ्या मते आमच्या कोर्टशिपपासनं ते कुठेतरी एकत्र होते. इवन फॉर that matter प्रियाची एक लहानपणी म्हणजे हर्षद विदुला हे होते जे आम्हाला पहिल्यापासनं आमच्या प्रेमाला काय म्हणतात
सोबत होते. पाठिंबा देणं.
पाठिंबा देणारे.
पाठिंबा देणारे सतत आमच्या.
म्हणजे इतके, कारण एकत्र फिरायला जायचं असलं तर आईला काय सांगायचं की विदुला बरोबर चालली आहे, पण मग विदुला आणि हर्षद पण असायचं आणि हा पण असायचा आणि आम्ही डबल डबल डेटवर जायचो.
सो सो पहिल्या काळात जेव्हा घरी माहिती नसतं तेव्हा माझ्या खास मित्र म्हणजे सुयश म्हणून एक आहे. सो त्या ह्या काही ठराविक लोकांना माहिती होतं कन्फर्म की बाबा ह्या दोघांचं हे एकत्र आहेत, ह्यांचं आहे किंवा पाठिंबा असणं. सो ही काही मंडळी आहेत माझ्या मते की जे आमच्या नात्याला फुलवण्यासाठी किंवा सतत अजूनही पाठीशी असण्यासाठी हा सोबत आहे.
सोबत आहेत.
तुला वेगळं कोण आठवतंय?
नाही, वेगळं कोण आठवतंय नाही मला.
अरे, तृप्ती एक तुझी मैत्रीण.
<laughs> नाही, मित्रमंडळी आणि आई वडील आणि हे सगळे तर आहेतच. मला दोन गोष्टी अत्यंत मनापासून नमूद करायच्या, त्या म्हणजे एकतर हे सगळं ना, उमेश माझ्या आईचा प्रचंड लाडका, म्हणजे आम्ही सगळे दुय्यम, तर मी आईची खूप लाडकी, माझ्यापेक्षा थोडा कमी असेल तो,
<laughs>
नाही, खूप कमी. हा, पुढे.
<laughs> पण सगळ्या कॅटेगरीमध्ये उमेश बद्दलचं प्रेम ना, म्हणजे माझ्या मावशींना वगैरे वगैरे सुद्धा खूप आहे.
क्या बात है!
पण मला अत्यंत मनापासून हे सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला खरं तर माझ्या लग्नाच्या खूप आधीच उमेशच्या आईच्या आजारपणापासून मी जास्त त्यांच्या घराशी कनेक्टेड होते, तर त्याच्या बहिणी, त्याची मावशी, नलू मावशी, ह्या सगळ्यांनी मला लग्नाआधीच इतकं स्वतःच्या घरातलं आणि आपलंसं केलं होतं की मला असं वाटतं की तो एक, कारण मी ज्या प्रकारच्या फॅमिलीमधनं येते ना, तेव्हा माझ्यासाठी माझी भावंड आणि माझे काका काकू, माझी मावशी, माझे मामा, माझ्या मावस बहिणी, माझं सगळं म्हणजे बियॉन्ड आई बाबाचं जे माझं खूप मोठं विषय आणि आमचा नातलगांचा हे खूप मोठं आहे.
क्या बात है! कुटुंब.
आता मी रोज संपर्कात नाही राहिले तरी मला त्यांच्याबद्दल तितकंच प्रेम वाटतं आणि त्यांना माझ्याबद्दल तितकंच वाटतं. तर ते कुटुंब असावं, आपल्या दोघांच्या पलीकडे नातलग असावेत आणि घरची माणसं असावीत, हे माझं कायम म्हणणं होतं. आणि ते मला त्याच्या घरात खूप मिळालं. म्हणजे हक्काने आता आजही त्याच्या बहिणी वगैरे फोन करून येऊन आम्ही येणार, राहणार, हे करणार, आणि मला खूप आवडतं, मला खूप मनापासून आवडतं.
क्या बात है!
सो मला असं वाटतं की दोन माणसांचं नातं त्यांच्या दोघांमुळे तर फुलतंच, पण ही आसपासची लोकं जर त्यांना तितक्याच आपलेपणाने एक्सेप्ट करणारी असतील, दोन वेगवेगळ्या घरातल्या माणसांना एकमेकांची घरं, तर ते जास्त बहरतं.
खरं आहे. म्हणजे मला आपल्याकडे जे काय म्हणतात, आपल्याकडे जे वारंवार म्हटलं जातं की लग्न हे दोन कुटुंबाचं असतं किंवा दोन परिवाराचं असतं, ते तुमच्याही बाबतीत घडत गेलं हळूहळू, ती माणसं सगळे
नाही, लग्न हे लग्न दोन माणसांचं असतं बाबा. म्हणजे लग्नाच्या आसपासाच्या गोष्टी असतात आणि ह्या सगळ्या प्लसेस मायनसेस असतात, ते सगळं ठीक आहे.
हा,
पण ह्या दोन माणसांचं नाही पटलं एकमेकांशी तर ती कुटुंब कितीही छान असली तरी काही नाही होत.
काही होऊ शकत.
सो लग्न टिकवण्यासाठी तीच दोन माणसं गरजेची असतात ज्यांना एकमेकांबद्दल काहीतरी वाटतं.
क्या बात आहे. या सिनेमाचा, बिन लग्नाची गोष्ट सिनेमाचा ट्रेलर सध्या खूप पाहिला जातोय, गाजतोय. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तुमच्या नात्यात एक गोष्ट घडते आणि त्याच्यानंतर तुम्हाला एका मदतीची गरज लागते. समजा उमेश कुठेतरी अडकला असेल आणि प्रियाला मदत हवी असेल किंवा प्रिया कुठेतरी बिझी असेल, उमेशला मदत हवी असेल, तेव्हा पहिला फोन कुणाचा असतो दोघांच्याही बाजूने?
I think माझा माझ्या मित्राला असतो, सुयश म्हणून माझा मित्र आहे किंवा कल्याणी माझी मैत्रीण आहे. I think मित्र माझ्या मते जास्त पहिले कॉल्स आहेत किंवा अर्थात नंतर माझा भाऊ किंवा फॉर that matter आता प्रियाची फॅमिली, तिचा भाऊ, तिची वहिनी किंवा हे गोष्टी पण माझा फोन माझ्या मित्राला 100% पहिला जातो. ज्या ही बिझी असेल, मला काहीतरी मदत हवी आहे किंवा मध्ये एक माझ्या भावाच्या बाबतीत एक ॲक्सिडेंट घडला होता आणि मी मुंबईच्या बाहेर होतो, पुण्यात होतो आणि तिथे लवकर मदत करणं गरजेचं होतं. अशाला माझा फोन त्यालाच आधी गेला की बाबा रे मी नाही आहे पण तू काही करून पोच तिकडे आणि जा.
तू तिथे राहा.
सो I think आणि प्रिया आम्ही दोघंही बाहेर होतो तेव्हा.
I think उमेशच्याच मित्रमैत्रिणींना आणि माझ्या सख्ख्या बहिणीला किंवा माझ्या दादा वहिनी आहेत त्यांना.